तर बघा, इथं अशा पुऱ्या करून घेतल्यात आणि बघू शकता कशा टमटमीत अशा फुगल्यात. तर मी आज करणार आहे स्वयंपाक आमच्या सपरामध्ये. तर इथं बघा, अशी तयारी करून घेतली आहे मी. तर इथं बघा, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो आणि आलं असं काढून घेतले आणि आपल्याला करायचं आहे चुलीवरचा मसाले भात आणि सोबत खूप काही आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं खलबत्ता घेतलाय आणि यामध्ये ना हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि हिरव्या मिरच्या ह्या कोवळ्यात म्हणून थोड्याशा जास्त घेतल्यात. आणि चुलीवरचा भात बघा, थोडासा झणझणीत चमचमीत असला ना तर खायला खूप छान लागतो. यामध्ये ना आल्याचा तुकडा घालूया आणि इथं ना हा वल्ला लसूण घेतलाय ताजा, आणि वास चांगला येतो. आणि हे ना आपल्याला ओबडधोबड असं वाटून घ्यायचं. तर मिक्सरमध्ये सुद्धा वाटू घेतलं असतं, पण खलबत्त्याची चव खरंच खूप छान लागते म्हणून असं वाटून घेणार आहे मी. ते बघा, असं ओबडधोबडच करून घेतले, बघू शकताय तुम्ही. आणि अशी चव छान लागते. ज्या हिरव्या मिरच्या घेतल्यात ना, तर बघा ह्याच झाडाच्या घेतल्यात मी. आणि इथं ना असे कांदे लावलेत, मिरच्या लावल्यात. सगळ्यात पहिल्यांदा चूल पेटवून घेते. तर सगळ्यात पहिल्यांदा तेल घालून घेते. तर 2 ते 2.5 चमचे तेल घातले. पण मोहरी, तर मोहरी ना चांगली तडतडली पाहिजे. बघा, मोहरी छान तडतडली. यामध्ये जिरा घालूया 1.5 चमचा, कांदा. खमंग चांगली फोडणी बसली ना तर भाताला वास चांगला येतो. आता यामध्ये ना हिंग घालून घेऊया, हिंग घालूया. तयार केलेलं वाटण चांगलं भाजून घ्यायचं. यामध्ये टोमॅटो घालूया. आता यामध्येच ना तेजपत्ता घालणार आहे आणि एक चक्री फूल घालणार आहे, दालचिनीचा तुकडा. आता तुम्ही म्हणाल की मसाले आत्ता का घातले, तर बघा चुलीवर असल्यामुळे ना जळू शकतात म्हणून आत्ता घातले. आणि जळत असं जर घातलं ना तर जळत नाही आणि वास सुद्धा चांगला येतो. पूर्ण भाताला याचा वास लागतो. बघा, मसाला चांगला भाजत आलाय. आता यामध्ये ना मटार घालणार आहे मी, म्हणजे ताजा वाटाणा घेतलाय.
आणि तो ना आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. आता या मी बघा जेव्हा मसाला वाटला खलबत्त्यामध्ये त्यामध्ये ना मी कोथिंबीर घातलेली नव्हती. आणि चुलीवरचा आहे ना असा गरमागरम भात चव खरंच म्हणायला नको इतका सुंदर लागतो. आता यामध्ये ना हळद घालून घेऊया, थोडीशी धनेपूड. तो तांदूळ धुवून घेतले होते आणि हे ना बासमती राईस वगैरे घेतला नाही मी, जो घरातला आपला रेग्युलर तांदूळ असतो ना तोच घेतलाय. आणि माझा जो तांदूळ असतो ना घरचा तो शेतकरी इंद्रायणी असतो, त्याच्यामुळे ना भाताला वास चांगला लागतो. तर पाणी घालून घेऊया. आणि ही आता ना मी एक तांब्या म्हणजे अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये ना मीठ घालून घेऊया. तर बघा भाताला उकळी यायला लागली. आता या उकळीमध्ये ना आपल्याला कोथिंबीर घालायची, मिक्स करून घेऊया. झाकण ठेवायचे. गॅस आहे ना भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. भात चेक करूया. तर बघा अजून भात शिजतोय आपला. तर इथं ना अशी चीर पाडून घेतली आहे बघा. आणि हे कांदे आहेत ना आपल्याला असे जाळ्यात घालून घ्यायचे आणि आरावरच भाजून घ्यायचेत कांदे. तर याची ना फक्त एवढी साल काढून घेणार आहे आणि बाकी काही काढायचं नाही. आणि असा ना वास चांगला येतो. आता इथं खलबत्त्यामध्ये ना हे कांदे घालणार आहे आणि हा मसाला आहे ना मी खलबत्त्यातच वाटून घेणार आहे. इथं भाजकच खोबरं घेतलेलं आहे मी, आल्याचा तुकडा घेतलाय, यामध्ये हा ताजा लसूण घालूया, 3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि बारीकसर वाटून घेऊया. तर खलबत्त्याची ना बघा चव खरंच खूप छान लागते. आणि असा भाजलेला मसाला म्हणलं ना तर जो आपण कुर्मा करतोय ना त्या कुर्म्याला चव म्हणाल ना तर अगदी आचारी पद्धतीने हा कुर्मा होतो. तर बघा जितका बारीक वाटता येईल ना तितका बारीक वाटलाय. आता इथे एक भांडं ठेवले, यामध्ये ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तर थोडं थोडंच तेल घालणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बटाटा घालून घेणार आहे. तर बटाट्याचा ना आपल्याला हलकासा रंग चेंज करून घ्यायचा आहे.
आता ना हा बटाटा आपल्याला जास्त लालसर करून द्यायचा नाहीये. हे बघा, हलकासा आहे ना याच्यावर पांढरा थर येतो बटाटा भाजत आल्यानंतर. तर हा बटाटा ना आपल्याला काढून घेऊया आपण. तर बटाटा भाजायला उशीर लागतो म्हणून बटाटा पहिल्यांदा भाजून घेतलाय. आता यामध्ये ना गाजर टाकूया. हे सुद्धा आहे ना थोडेसे परतून घ्यायचे तेलावर. गाजर शिजायला वेळ लागत नाही, पण तेलावर बघा परतून घेतला ना आता तर गाजराची चव छान लागते, वाढते सुद्धा. तर यामध्ये मी बीन्स टाकणार आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही यामध्ये घालू शकता. गाजर आणि बीन्स भाजायला वेळ लागत नाही, पण असा भाजून घेतला ना तर स्मोक चांगला लागतो भाजीला. तर बघा ह्याचा सुद्धा हलकासा रंग चेंज झालाय. आणि तशाही भाज्या आपल्याला परत शिजवायच्या, त्याच्यामुळे जास्त तळून नाही घ्यायच्या, ह्या भाज्या आपण काढून घेऊया. तर यामध्ये ना फ्लावर घालूया. आणि फ्लावर बघा ना अगदी छोटे छोटे तुकडे केले, तेलावर आहे ना परतून घ्यायचा. हे बघा फ्लावर आहे ना हलकासा भाजून घेतलाय. आता हा फ्लावर आहे ना काढून घेऊया. आपल्याला जास्तच डाग पडेपर्यंत भाजायच्या नाहीत या भाज्या. आता त्याच तेलामध्ये ना थोडंसं तेल घालून घेऊया. तर 2 चमचे. आता यामध्ये ना एक मोठी वेलची, जावेत्री, चक्री फूल आणि जिरं. आता यामध्ये ना हिंग घालूया. तयार केलेला मसाला. यामध्येच आहे ना टोमॅटो घालून घेते. मसाला आहे ना आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा.
यामध्येच ना एक मिरची घालणार आहे आणि भाजून घ्यायची. अशी घालून घेतली ना तर त्याचा रंग चांगला राहतो, भाजीमध्ये उतरतो. आणि तेलामध्ये जर घातली ना तर ती तडतड उडते आणि चुलावर म्हटलं ना तर करपली जाते लगेच, म्हणून आता घातली. यामध्ये ना पाव चमचा हळद घालूया, जिऱ्याची पूड भाजलेल्या. आता मी ना हा काटदरेंचा किचन किंग मसाला घेतलाय, तो 2 चमचे घालून घेते. तर यामध्ये ना घरगुती लाल तिखट मिक्स करून मसाले सगळे आहेत ना व्यवस्थित असे भाजले पाहिजे, मिक्स झाले पाहिजे. यामध्ये भाज्या घालून घेऊया. भाज्या आहेत ना चांगल्या अशा मिक्स करून घेऊया. आणि ना असा कुर्मा खरंच खूप छान लागतो. तर यामध्ये मीठ घालूया. भाजी बघा किती अगदी टेम्पटिंग दिसते आणि अशीच भाजी आहे ना चपाती सोबत सुद्धा खूप छान लागते. आणि भाज्या आहेत ना आपल्याला ऑलरेडी आपल्या आहेत ना ह्या भाज्या निम्म्या अर्ध्या शिजल्या आहेत, फक्त ह्या भाज्या तुम्ही वाफेवर शिजवून घेतल्या ना आणि चपाती किंवा पुरी सोबत सुद्धा खूप छान लागतं. तर यामध्ये ना पाणी घालूया. तर तुम्हाला ग्रेव्ही आहे ना किती दाट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं ॲडजस्टमेंट करा. तर हे पुरी सोबत खायचंय म्हणून थोडंसं घट्टसर ठेवणार आहे मी. आता ना इथं हे फौजन मटार घेतलाय तो घालून घेऊया. आता यातला बघा आर कमी केलेला आहे मी आणि ही भाजी ना आपल्याला आरावर शिजवून घ्यायची. स्मोक खूप छान येतो. तर इथं गव्हाचं पीठ घेतलंय, यामध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. इथं 2 चमचे बारीक रवा घेतलाय. तर हे ना सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि याचा ना आपल्याला अगदी घट्टसर गोळा मळायचा. आणि हे पीठ ते बघा चांगलं घट्टसर मळून घेतलंय. आता यावर आहे ना तेल लावून घेऊया थोडंसं, चांगलं मळून मळून घ्यायचं.
आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि 10 मिनिटं हे पीठ आहे ना चांगलं मुरवून घेऊया. तर एकदा भाजी चेक करूया. ते बघा भाजीवरचं जे तेल आहे ना ते अजिबात सेपरेट झालेलं नाहीये. आणि अजून एखाद दुसरा मिनिट शिजवून घेऊया आणि भाजी आपली तयार होईल. तर आता पीठ चेक करूयात. तर बघा बरोबर 10 मिनिटं झालेत आणि पीठ आहे ना चांगलं असं मुरलेलं आहे. आता यातला आहे ना छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. तर लिंबा एवढा गोळा घेतला आहे मी. यातला आहे ना थोडासा काढून घेते, कारण मी छोट्या छोट्या पुऱ्या करणार आहे. तर पीठ लावून घेतले, गव्हाचंच पीठ लावले आणि याच्या ना आपल्याला अगदी पातळसर अशी पुरी लाटून घ्यायची. आणि चुलीवरची बघा पुरी ना आणि कुर्मा भाजी खूप छान लागते चवीला. अगदी लग्नाची कुणाच्याही लग्नात जातो की नाही आपण, तर लग्नाच्या सीझनमध्ये कसा पुरी भाजीचा कुर्मा भाजीचा बेत असतो, अगदी तसाच कुर्मा भाजीचा असा हा बेत होतो. आणि चांगली अशी लाटून घेतली. तर बघा भाजी पूर्ण आपली पाणी आपल्याला जितपत पाहिजे होतं ना तितपतच पाणी, आणि याच्यापेक्षा मी आहे ना जास्त घट्टसर करणार नाही, मला अशीच भाजी पाहिजे. आता आपण हे काढून घेऊया. तर इथं ना तेल ठेवलंय गरम करायला आणि आपल्याला ही पुरी आहे ना यामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे ना मी दोन प्रकारच्या अशा पुऱ्या, एक नुसती आणि बघा अशी टमटमीत पुऱ्या फुगून निघतात. तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकता आणि असं छापून सुद्धा घेऊ शकता.
ते बघा, थंडीमध्ये असा कुर्मा पुरी आणि सोबत मसाले भात, वाव, कॉम्बिनेशन ना खूप छान लागतं. तर एकदा या पद्धतीने करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. आणि थंडी आहे ना म्हणून मी काय करणार, तर बघा इथं चूलसुद्धा चालू आहे आणि इथं ताट आहे. आम्ही काय करणार आहे, इथंच सुरुवात करणार आहे. आणि थंडीमध्ये ना उबदार जागेत जेवायची काय मजा वेगळी असते. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.